नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण रेसिपी करणार आहोत उडीद वड्याची. मी 8 तासापूर्वी उडीद डाळ भिजत ठेवली होती. ठीक आहे, आता ती भिजून झाल्यानंतर ना आपण तिला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने सर्व उडीद डाळ मी काय करते, हळूहळू बारीक करून घेते. त्या पिठामध्ये मी डायरेक्ट लसूण, आलं आणि कढीपत्ता बारीक चिरून त्याची पेस्ट करून टाकले होते आणि नंतर आपण उडीद वडे पाडायला सुरुवात केली होती. तसंच तुम्हाला माहिती आहे उडीद वडे कशाने पाडले जातात, तर आपल्याकडे इन्स्टंटली आपण गाळणीने सुद्धा काय करू शकतो, उडीद वडे पाडू शकतो. धन्यवाद.